Babdya brownie कुठे? ब्राउनी कुठे? ब्राउनी ब्राउनी कुठे? घ्या ब्राउनी. अरे बापरे, ह्याने काय फाडलं का? फाटलेलं आहे पहिलेच. टिनटेडेन टेंडडेडेडेडेन. ए ब्राउनी, काय काय ये बाहेर चल. कुठून घुसलीस? ए बाळा, बरं इतक्या आत कशाला घुसलीस? कशामुळे? हे तूच तूच केलेलं काम आहे माहिती आहे का हे? तर आत्ता नाही, आत्ता तू नाही खा करत तसं. आता बरेच दिवस झाले केलेलं, दोन वर्ष. आता माझी ब्राउनी हुशार झाली, पण ब्राउनी घुसली कुठून? ये चल बाहेर. ए पिल्या, इकडून इकडून ये ब्राउनी. ए बाळा, इथून तोंड काढ. असले कारस्थान ना कुटाने जमतेत बघ तुला. या कामाला हुशार आहेस तू तशी. चल. अरे क- कशाला बेडशीट टाकलं रे?
ते चिरलंय कसं मला तुम्हाला विचारायचं होतं.
पाटलंय वाटतं.
नाही नाही.
निघते का बाहेर ब्राउनी? असे खेळ आहे तिचे. चल बाहेर. ए निघ की बाहेर ब्राउनी. तिथंच झोपली आतमध्ये. असे काम करते बघ, असे काहीतरी कुटाने कारस्थानं करतील एवढी ना. आणि दिसा आणि सारे आपल्याला काय म्हणतात व्हिडिओ बघून, ब्राउनी चॅप्टर, बबड्या चॅप्टर आहे. ब्राउनी गरीब आहे, ही गरीब ब्राउनी बघा. चल चल निघ बाहेर, चल बाहेर निघ, चल चल निघ बाहेर. <laughs> आयु शपथ, काय केलंय? हे दोन अडीच वर्षापूर्वी ना ब्राउनीच फाडलेले बरं का हे नख मारून. आता हुशार आहे, आता नाही करत असं काही.
सहा साडेपाच.